रोहित पवारांनी ट्विट केलेल्या व्हिडिओबाबतची दत्ता भरणेंचा व्हिडिओ त्यांनी ट्विट केलाय. भरणे शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांना दमदाटी करत असल्याचा आरोप रोहित पवारांनी केलाय. बुथवर काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना शिवीगाळ करण्यात येते, ही चिडचिड खूप काही सांगून जाते असा टोला रोहित पवारांनी हा व्हिडिओ ट्विट करताना केलाय.
नाही नाही सांगतो तर ते सांगतो.
नाही नाही काय मी तर काय बोललो का तेव्हा?
अचानक एक मिनिट तो सांगतो. तू जास्त करू नको, मस्का माही करू नको. सापडला तुला तुला हो.
नाही, काय केलंय मी त्यांना?
हा तू नीट
अरे गावात राहाय गावात राहायचं विरोध करू नको.
काय म्हणलोय?
जगभर
मामाला लय विरोध करू नको माझ्या. आहे का माहित?
कोण सांगणार विचारणार आहे तुला?
एवढं मामा पिसरत नाही कोणा कधी गावात.
तुला सांगतो, माझ्याशी गाठ आहे. प्रत्येकाच्या हातात गुतेल तू कोण ना येणार मतदानापुरतं गोड बोलणार, चाळीस लोकांना नोकरी आहे मिस दाखवणार.
बेकारी केली तो गावात बरं का, तो एकलेनीच.
हो, बरोबर आहे. ए वाट्या मावाचे बस हो, त्याला बोलू, त्याला त्याला बोलावं लागेल त्याला.
हा, एकल्याने तो बेकारी का एकल्याने तो गाव बेकारी केली, अख्खं गाव मामा जिल्हा.